तू ये.
काय पेंद्या? तू ये, तू ये म्हणतोय.
तू ये.
अरे तुला बोलवतोय.
ए वाकड्या, मला बोलवतोस?
काय पेंद्या? पेंद्या, अरे दमलो रे, लय दमलो.
पुढे गेला कुठं होतास?
हा माझी कपिला काय घुसमली ले.
कुठं?
जंगलात ले.
काय तरी काय होती?
लहान तलाव दिले.
मग काय झालं काय?
चालता केलता एवढा मोठा इथला वाघ.
हा. हा.
ते गुदमरली गुदमरली.
मग?
त्याला पत्ता वाले.
हा, बसूया बसूया.
इथं कुठं?
ए तुझ्या इकडे ये.
अरे पेंड्या, अरे खावायला ले.
हा, बोल. दे तरी.
काय काय?
बघतो ले.
दाखव दाखव तरी. अरे वाकड्या,
अरे हाबू भेटला, अरे सांगला.
अरे मला पाना भेटली. ए वाकड्या, घे थोडासा घे, तू खुश हो. घ्यावा घ्यावा घ्यावा.
ये बाबा घे. दमलो.
ए वाकड्या, मी दोनदा हाक मारली, तू हाक दिलीस नाही.
काय नाही पेंड्या?
सुद्याने हाक मारली पहिली तरी हाक नाही, दुसरी हाक दिली, तू गेला कुठं होतास?
अरे काय सांगू पेंड्या, काय सांगू.
मग सांग तरी.
अरे येता येता मोठी गंमत झालेली आहे.
मग सांग तरी.
अरे येता येता मला लागली डोलाची भूक.
हा.
एवढी मोठी भली देवळात पंगत बसलेली.
हा.
त्या पंक्तीत गेलो तर बघतो ते काय पंच पकवानाचं जेवण.
पंच पकवानाचं जेवण.
तू गुलाबजाम म्हणू नकोस, तू जिलेबी म्हणू नकोस,
तू गुलाबजामुन नकोस, तू जिलेबी म्हणू नकोस,
तू लोणचा म्हणू नकोस.
तू लोणच्या म्हणू नकोस.
अरे हा कोणता नवीन पदार्थ? लोणचा नाही, लोणचा असेल लोणचा.
हा वाकड्या, लोणचा.
तेच ते तेच ते.
हा.
हा ते पंच पकवाना बघून माझ्या तोला नुसते लालीचे झोत लागले.
हा. लालीचे झोत लागले.
पाताने नुसता पाणीच पाणी.
पाणीच पाणीच पाणी.
त्या पाण्यावर लोकांनी वाटाणे पेरले.
हा. वाटाणे फिरले.
त्या पंक्तीत गेलो, बसलो जेवायला.
हा.
फक्त एक वारपे आला.
हा. काय म्हणतो तो?
तो विचारतो कसा, पाहुण कुणीकडनं आलेलं?
काय? पाहुण कुणीकडनं आलात?
त्याला सांगितलं, बाबाल मी मुलीच्या लग्नाच्या वरातीतून आलोय.
हा. हा.
काय ते गुलाबजाम असतील वाडाने चालायला.
हा. हा.
दुसरा आला जिलेबीवाला, तो पण विचारतो कसा, पाहुण कुणीकडनं आलेलं?
हा. पाहुण कुणीकडनं आलात?
त्याला सांगितलं, बाबाल मी मुलाच्या लग्नाच्या वरातीतून आलोय.
काय?
काय ते घमेलभर जिलेबी असतील ते वाट आणि चालायला लाग.
हा. मग पुढं?
जेव्हा फक्त बसलो, ते दोघे जण एका बाजूत गेले, तुलतुल करायला लागले.
हा. हा. तुलतुल?
तुल तुल तुल
काय?
तुल तुल
भरपूर.
हा हा
तुल काय लागले.
हा
हा म्हातारा फुकट खायला आलेला दिसतोय.
मग
ते दोघे दाबा येतात, दाबा विचारतात, पाहुणा पाहुणा कुणीकडनं आलेलं?
काय कुणी नाही आला?
हा पेंड्या, मी काय सांगू ले?
हा सांग तरी.
आलं मी निसता चाला चाला काप,
चला चला काप
चाला चाला काप.
काय केलंच काय होता?
एक धमकी होता, तो विचारतो होता.
हा काय?
हे म्हटला, मी म्हणतो पायाची तांबडे वाहन बैल कसले
हा
अशी थंकट दिला थोबाल ना. हा मेळा लग्नात द्यावा ना तर परवा मेला तर त्याला एका देवान
मग त्याला मग त्याच्यावर होता.
मला निता धो तो धुतला नाही.
या सुद्या दोन
कसा दुखला नी?
धो धो
धुतला नी. मग पुढं काय झालं?
धो धो धुतला नाही.
हा हा
देवला उत देवला तेथी, देवला उत देवला तेथी. तुला पण ते मागणं पण ते किती त्यांना फेकत फेक.
ए सुद्या त्याचा फेसच्या फेस काढला नाही बघ तरी कुठला येतोय.
काय
अरे बेट्या,
काय
आहे रे वाकड्या.
मग तू लोला का त्याले?
ए सुद्या त्याला आपण लोलवलेलं.
काय रे वेद्या? आम्ही नाही लोलवला.
अरे तुझी म्हणतो काय बघ, तू लोलातले.
काय? मी नाही लोलवलाय.
ए वाकड्या,
अरे बेंड्या बोलतो होता बघ, तू लोलातले
अरे लोलवली नाही बोलावलेलं तुला.
कटाले ले बोलावलं.
कृष्णदेव आले होते.
किती आले होते ते काय काम गेले रे?
हा कामगिरी सांगून गेले ते आपल्या पार पाडायचे आहे.
पाच पालाच काय थांब तरी रे.
हा सांग.
मी एकदा सांगणार.
मी एकदा काय करणार?
हा 16 शस्त्र,
स्वरातलं
16 शस्त्र
16 शस्त्र, शस्त्र
शेतलं
शस्त्र.
शस्त्र
हा
360,
307
307.
360,
308 60
60. हा गवळ्यांचा मेला
गुगल आमचा मिळाला.
थाटमाट करून,
7 7 करून 8 मत करून
थाटमाट
हा
मथुरेच्या बाजारी चालले आहेत.
मग तुला माझ्या चाललाय.
हा तेच नाही अडवायचं आहे.
आणि हे पेंडिया मी आत्ता काम करतो ले,
आता करतो ना.
करशील ना?
करतो ले, करतो ले.
बघ वाकड्या बघ.
अरे पेंड्या गवलन कुठे
अरे वाकड्या दाखव ना गावलानी.
दाखवले.
ए सुद्या तू या टोकाला, वाकड्या तुझं पती मी या टोकाला. वाकड्या काठी लाव, लाव काठी. वाकड्या गावलानी.
बाबा बाबा
सुस्वागतम, सुस्वागतम. रसिक प्रेक्षक.
अरे वाकड्या,
त्या धागमार लागले.
झागमाग झागमाग होत आहे.
अरे तुझ्या त्या धागमार लागले.
काय रे म्हणजे? जागमाग जागमाग.
ले पेंड्या, कुठला तर काय ले.
हा. तुझ्या थांब वाकडे, आधी आधी गवळीच्या अगे गवळणी विचारशील.
विचार तुले.
जा.
अगं ये गावला
काय बोलतच नाही.
बोलत नाही ले.
मग मावशी विचार. अगे मावशे.
अगं ये मावते.
काय रे मेल्या?
पेंड्या, मेला बोलले.
हा.
मारला ना तुला.
तू मारला शाप. मग वाकड्या प्रेमाने अगे मावशे.
अगं ये मावते.
काय रे बाबा?
तू द्या पेंड्या, काय ले माव बोलले?
काय रे?
मग ते प्रेमात पडली.
बोलले.
पडली.
बोलली.
तर थांब का विचार तो उठला जातो मी.
उद्या कामगिरी सांग.
हा, गवळ्यांचा विचार, तुमच्या माठातलं दही दूध द्या.
पेंड्या एवढंच ना ले.
हा.
एवढंच.
आता करतो ले.
करशील ना?
बघ तू.
बघ वाकड्या. उद्या कामगिरी करायला गेलाय. हा. ए तुझ्या
द्या, जाऊ ना ले. पेंड्या जाऊ ना ले.
त्यानं केला कामगिरी.
यार गेला पार कामगिरी. ये वाकड्या.
अरे पेंड्या, मला निले लय मला निले.
काय प्याला?
कशा?
तू द्या, मला लय मला ले.
तू जाऊन विचारलास काय?
विचारला. अगं हे गावला गेलो तुला दूध द्याले.
हा. मग मार खाणारच.
कसा उठला तो ले?
तुमच्या माठातलं दही दूध द्या.
दही दूध द्या.
मग
पेंड्या जमलाच नाही बा, मी तर आलो बा.
अरे आपण तिघं मिळून करूया.
चालेल ले.
मग चल माझ्या मागणं.
हा येतो.
गवळणी, तुम्ही आल्या कुठून आणि जाणार कुठे?
आम्ही आल्या गोकुळातून आणि जाणार मथुरेला बघ.
मथुरेचा रस्ता प्रतिबंध आहे.
आम्ही दुसऱ्या रस्त्याने जाऊ.
दुसऱ्या रस्त्याने गेला तर याच रस्त्याने या.
आपल्याला म्हणतात तरी कोण?
श्रीकृष्ण देवांचे संगडी.
मग आपल्याकडे कायदा असेल ना?
अरे पेंद्या, अरे मावशीला कायदा हवाय.
काय? ए वागड्या,
काय ले पेंड्या,
कायदा बिदा आणलायस काय?
फायदा हायले.
किती?
एवढं जायले आणखी ते हवा.
तुझ्या कायदा माझ्यावर थोडा आहे.
माझ्याकडे थोडा आहे. म्हणजे गवळणी, ऐका तर आमचा कायदा.
जा विचार.
रसिक प्रेक्षकांच्या मनपसंतीतून आलेले.